मित्रांनो, जर आपल्याला गावाकडची एकदम मस्त शांत हवा, एकदम शुद्ध हवा आणि सकाळचा मस्त निसर्ग जर बघायचा असेल ना, तर गावामध्ये एकदा तरी यायलाच पाहिजे आपण. आज या व्हिडिओमध्ये मी आमची मिरची आणि गवारची शेती दाखवणार आहे तुम्हाला. शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की बघा. तर चला, welcome to my vlog. आणि हा आमच्या वाडीचा मी छापा उघडला आहे आणि आज जातो आणि तुम्हाला मी दाखवतो. मी सकाळचे आता 9 वाजून गेले. तर मस्त मी आत आत आलोय आणि चला तुम्हाला जरा दाखवतो आमची गवारची शेती आणि मिरची. ही गवार आहे मित्रांनो. बघा, मस्त ऊन पडलेलं आहे सकाळचा आणि त्यात ही गवार एकदम मस्त चमकून सारखी दिसते ना मित्रांनो. हा बघा माझा ब्रश, फुकटचा नाही, फुकटचा आहे नक्की, स्वस्तातला नाही, फुकटचा. एकदम शांत वातावरण आणि एकदम म्हणजे मनाला एकदम शांती वाटते. एकदम बघा, सूर्य थोडा वरती आले, कारण आता 9 वाजले, 9 वाजून गेलेत आणि आजूबाजूला कोणताही गोंगाट नाही, एकदम शांतता, एकदम खूप छान वाटत आहे. आणि विचार केला की हा व्हिडिओ काढून आणि तुम्हाला पण दाखवू. मित्रांनो, ती घरे दिसतात ना, ती सेंचुरीची घरे आहेत आणि ही आमची वाडी आंबेघरमध्ये, म्हणजे सोचने वाली बात है ना. आणि तिकडे माझं घर आहे. चला तुम्हाला जरा जवळून दाखवतो गवार. हे बघा, आता फुलं यायला सुरुवात झालीत, म्हणजे काही दिवसांनी त्याला गवारची शेंग लागेल. एकदम हिरवीगार मस्त झाली. मित्रांनो, हा बघा आमचा शेतावरला बांध पूर्ण खणून टाकलेला आहे, कारण सगळं हे उंदीर मामाने केलंय. त्याने इथं त्याचा अड्डा तयार केला होता आणि त्यामुळे आम्हाला सगळे खणायला लागलं, कारण तो गवार सगळा खाऊन टाकतो. त्यामुळं हा आमचा माड आहे आमच्या बांधावरला.
मित्रांनो, आता तुम्हाला काहीतरी मी दाखवतो. हां, आमचा काजू आहे आणि हे बघा पावसाळ्यातले लावलेले आहेत. अजून सुद्धा कुछ पहचाना ना, कमेंटमध्ये याच्याबद्दल जरा सांगा हो काय. आपल्या आंबाडीच्या दोड अजून परत आहेत बघा आमच्या बांधावर. तर तुम्ही दोड्याचा आंबट करा का नाही ते नक्कीच सांगाच कमेंटमध्ये. आम्ही तर फार करू, आमची तर म्हणजे फार घरी कर्ज. हे बघा लाल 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 दोडं होतं ते. आता जरा बरं खाली उतरतो. तुम्हाला मी घरी दाखवले ती सेन्सरीची घरी बघा, एकदम मस्त हिरवेगार. बघा ना, म्हणजे मित्रांनो शहर बदलते पण म्हणजे आपल्या गावाकडली शेतीही बदलत नाही. म्हणजे आपल्या गावाकडली जी शेती आहे ना ते आपल्याला आजही म्हणजे शेतीशी जोडून ठेवत आहे. असं एक आपल्या आणि शेतीमध्ये आपल्या ते नातासारखं निर्माण करत आहे. हे बघा फुले आलेले आहेत. काही 1.5 महिन्यापूर्वी फक्त आम्ही बिया लावलेल्या होते आणि आज एकदम मस्त. आणि हे आमच्या वाडीत आमचेच कोंबडं शिरलेले आहेत, त्यांना जरा मी शेपाटतो. त्यांनी मला बघितलं तेव्हा ते पळायला लागले. आता तो बघा डायरेक्ट, बापरे. आता कुठेतरी तो बाहेर जायला म्हणजे रस्ता शोधतोय. आमचाच कोंबडा आहे तो तसा, तर फार पळतो बापरे. मित्रांनो, जर तुम्हाला पण म्हणजे गावाकडली ओढ वाटत असेल, असा निसर्ग बघायला वाटत असेल तर गावात नक्की फिरायचं मनसोक्त. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही बघा मित्रांनो मिरचीची लागवड, मिरचीची काही महिन्यापूर्वी तर छोटी छोटी रोपे लावलेली होती, आज बघा कशी झाली. पण हे सगळं मेहनतीचा कमाल आहे मित्रांनो. आज कष्ट आहे तर उद्या समाधान आहे असं हे मिरची सांगते, कारण मिरचीला खूप कष्ट घ्यावे लागतात. बघा तिकडे काम चालू आहे.
तर तुम्हाला दाखवतो मी की गवारला एक तरी शेंग लागले की नाही. बघतो बरं. हे बघा, म्हणजे आता शेंगा लागायला सुरुवात झाल्यात. हे बघा, इथं सुद्धा आहेत. तर काही दिवसांनी थोड्या मोठ्या होतील. आणि हे आपल्या मिरचीचं पाईप आहे, याला ड्रीप जोडलेले आहेत आणि या ड्रीपमधून मिरचीला आम्ही पाणी देतो. तुम्हाला मी सांगितलं की आज कष्ट आहे तर उद्या समाधान आहे. मिरचीला खूप कष्ट घ्यावे लागतात. म्हणजे एक आपण जेव्हा मिरचीची रोपे लावतो ना, तेव्हा म्हणजे मनात एकच विचार असतो की हे रोप मोठे होईल, नंतर त्याला फुलं येतील, नंतर मिरची लागेल. असं हे सगळं काही मनात विचार येतात तेव्हा खरी मेहनत तर मिरचीलाच घ्यावी लागते. तर बघा ना, शांत वातावरण. तिकडे पण सुद्धा एक वाडी लावलेली आहे. तर मस्त शुद्ध हवा, ऊन आहे तरी पण थंडी लागत आहे. ही आपल्या गावाकडची खासियत आहे. हे बघा, तिकडे आमचे बंधू दादा हे मिरचीला माती हे करत आहेत. सांगितलंच ना मी की मिरचीला खूपच मेहनत घ्यावी लागते. जोपर्यंत मिरची लागायला सुरुवात होत नाही ना, तोपर्यंत मेहनत आहे तर सगळं आहे, असं आहे. मित्रांनो, आपल्या गावाकडचं सुंदरसा निसर्ग खूप छान वाटतंय. गावात फिरून एकदम म्हणजे कंटाळा येत नाही. तुम्हाला पण जर असा तुमचे पण जर कोणाची काही वाडी लावायला हवी ना, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगजाच मला काय काय लावेल आहे. आमचे फक्त इकडं गवार आणि मिरची लावेल आहे. तुम्ही काय दुसरं लावेल आहे काय? मुळं असेल, मेथी असेल, अजून दुसरं काय? आणि हा माझा तुम्हाला दाखवलाच होता फुकटवाला ब्रश, तो एक बार फिर से दिखाता हूँ तुमको. आणि मित्रांनो, पुढचे व्लॉगमध्ये नक्कीच भेटूया. तब तक के लिए बाय बाय.